आणि आज नाही सांगत, आज मीडियाच्या समोर सांगतोय, ही तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. मी मंत्री असो नसो, पण बाळासाहेब तुम्ही आणि तुमची टीम सांभाळण्याएवढी ताकद जयकुमार गोरेत आहे, काळजी नका करू, बिलकुल चिंता करू नका. माझ्या मागं एक देवाभाऊ आहे, माझ्या मागे भारतीय जनता पक्ष आहे, माझ्या मागं आमच्या पक्षाची ताकद आहे. दादा, आम्ही मजबूत टीम आहे, चिंता नका करू आता. आणि आज नाही सांगत, आज मीडियाच्या समोर सांगतोय, ही तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. या सांगोल्यामध्ये पंधरा दिवसात पुन्हा कार्यक्रम घेणार आहे आणि प्रवेशाचाच घेणार आहे. कुणा कुणाचा प्रवेश घ्यायचा आहे, कुणा कुणाचा नाही घ्यायचा याची चाळण लावली एवढाच विषय आहे. पण मी आपल्याला नक्की सांगतो, कदाचित नेता पक्षात येईल नाही येईल, परंतु जनता पक्षात येईल, लक्षात असू द्या. भारतीय जनता पक्षासोबत जनता पक्षातील याची काळजी करू नका. त्यामुळं.